नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणाला ऐतिहासिक वळण मिळालंय. एक्झिट पोलचा अंदाज स्पष्ट करतोय की शिवसेना भाजप महायुती पुन्हा एकदा सत्तेत येणार आहे. यामागचं मुख्य कारण ठरतंय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील विकास कामं आणि क्रांतिकारी योजना. एकनाथ शिंदेंनी तळागाळातील गरजा ओळखून गावोगावी विकासाचं चक्र फिरवलंय. गावागावातील मजबूत संघटन, शिवसेनेचा हिंदुत्ववादी विचार आणि भाजपच्या संघटनेची भक्कम पकड या सगळ्याचा महायुतीला मिळालेला फायदा स्पष्टपणे दिसतोय. तरुणाई ही या निवडणुकीत महत्त्वाची भूमिका बजावताना दिसते. लाडका भाऊ योजनेअंतर्गत तरुणांना स्टायपंड आणि कौशल्य प्रशिक्षण मिळत आहे. यामुळे महायुतीने युवा वर्गाला जवळ घेतलंय. एकनाथ शिंदेंच्या नवीन रणनीतीमुळे युवा वर्ग महायुतीसोबत उभा राहिला आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या हिंदुत्ववादी भूमिकांवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. ते हिंदुत्वाशी प्रामाणिक आहेत की इतर समुदायांच्या दबावाखाली आहेत, यावर जनतेमध्ये संभ्रम आहे. मात्र एकनाथ शिंदेंनी शिवसेनेचा हिंदुत्ववादी विचार अधिक भक्कम केलाय. शिंदेंनी दिलेली वचनं त्यांनी पूर्ण केलेली आहेत. लाडकी बहीण योजना, शेतकरी सन्मान निधी आणि शेतकऱ्यांसाठी मोफत वीज या सगळ्या योजना लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवत आहेत. निवडणुकीपूर्वीच या योजनांचा अंमल करून शिंदेंनी आपला निर्णय क्षमतेचा ठसा उमटवला आहे. जनतेचा कौल स्पष्ट आहे. महायुतीची तळागाळातील पकड आणि विकासाचं आश्वासन हे विजयाचं प्रमुख सूत्र ठरलंय. महाराष्ट्र पुन्हा एकदा शिवसेना भाजप महायुतीच्या हातात सत्ता सोपवणार हे एक्झिट पोल सांगत आहे. तर CSDSने जूनमध्ये यावर्षी लोकसभा निवडणुका झाल्यानंतर एक सर्वे केला. त्यामध्ये आणि ऑक्टोबरमध्ये आता विधानसभा निवडणुका होण्यापूर्वी एक सर्वे केला. त्यामध्ये असं दिसून येते की लोकसभेला जो सर्वे झाला त्याच्या तुलनेत विधानसभेला महाविकास आघाडीच्या तुलनेत महायुतीला मतदारांच्या पसंतीमध्ये बदल होऊन महायुतीला प्राधान्य अधिक दिसते. लोकसभेला जे अप्पर कास्ट नागरिक होते ते 20% महायुतीचे बाजूने होते, ते आता विधानसभेच्या वेळी 45% पर्यंत गेलेले आहेत. लोकसभेला जो मराठा समाजाचा फटका महायुतीला बसला, कारण लोकसभेला अंदाजे 7% मराठा आणि कुणबी समाज महायुतीसोबत होता, मात्र त्याची टक्केवारी देखील आता 18% झालेली आहे. ओबीसी समाज जो सुरुवातीला 11% अंदाजे महायुतीसोबत होता तो आता 16% महायुतीसोबत राहील असा अंदाज या सर्वेतून वर्तवला गेलाय. त्यानंतर दलित समाज जो की घटना बदलली जाईल या एका नेरेटिव्हमुळे मोठ्या प्रमाणात महायुतीपासून दुरावला होता, त्यामध्ये सुधारणा होऊन आता दलित समाज देखील 7% महायुतीच्या बाजूने राहील असं दिसतंय. त्यासोबतच काही प्रमाणात मुस्लिम आणि आदिवासी समाजाची देखील साथ महायुतीला मिळेल असं या सर्वेमधून दाखवण्यात आलेलं आहे.
त्यामुळे लोकसभेच्या तुलनेमध्ये महाराष्ट्र विधानसभेसाठी महायुती महाविकास आघाडीपेक्षा मजबूत स्थितीमध्ये दिसते आणि त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा महायुतीची सत्ता येईल असं या सर्वेच्या अंदाजातून व्यक्त केले जात आहे. महाविकास आघाडी आणि महायुती सरकारची तुलना जर केली तर महायुती सरकारच्या काळामध्ये जवळपास 1 कोटी 73 लाख शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेतून लाभ मिळालेला आहे. 60% लाभार्थ्यांच्या नोंदीमध्ये महायुती सरकारच्या काळात वाढ झाली आहे. त्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेत 45,000 शेतकऱ्यांना तब्बल 6,949 कोटी 68 लाख रुपयांचा लाभ महायुती सरकारच्या काळात झाला. मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या माध्यमातून 40,000पेक्षा जास्त रुग्णांना 321 कोटी रुपयांपेक्षा अधिकची मदत एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील महायुती सरकारने दिली. त्यासोबतच नरेगाच्या माध्यमातून 31.52% अधिक रोजगार उपलब्ध करून देण्यात आले. आणखी 6.47 लाख शिधापत्रिका धारकांची भर महायुती सरकारच्या कार्यकाळात पडली आणि ग्रामीण आरोग्य अभियानाच्या खर्चामध्ये 49% वाढ होऊन आरोग्य व्यवस्था सुधारण्यासाठी देखील महायुती सरकारने मोठ्या प्रमाणात खर्च केला आणि अर्बन हेल्थ मिशनच्या खर्चात देखील 30% वाढ महाविकास आघाडीच्या तुलनेत महायुतीच्या सरकारच्या काळामध्ये झाली. एवढंच नाही तर मुद्रा लोन योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये 44% वाढ झाली. PM मुद्रा योजनेअंतर्गत दिलेल्या पैशात 70% वाढ झाली आणि रोजगार प्रोत्साहन कार्यक्रमामधील नावनोंदणीत देखील 47% वाढ झाली आहे. त्यामुळे महाराष्ट्र विधानसभेसाठी महायुती महाविकास आघाडीपेक्षा मजबूत स्थितीमध्ये दिसते आणि त्यामुळेच महाराष्ट्रात पुन्हा एकदा महायुतीची सत्ता येईल असं या सर्वेच्या अंदाजातून व्यक्त केलं जात आहे. तरी पण तुम्हाला काय वाटतं? तुमची मत, तुमची प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. धन्यवाद.